महायुती सत्तेत आली तर फक्त लाडकी बहीण योजनेमुळे, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. मी बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आम्ही पडलो तर फक्त लाडकी बहीण योजनेमुळे, गोरंट्याल यांचं स्पष्टीकरण. सरकारचं गरज सरो वैद्य मरोसारखं झालेलं आहे, गोरंट्याल यांची टीका. लाडक्या बहिणीला आता कोणत्याही प्रकारे मदत भेटणार नाही यासाठी महायुती प्रयत्न करतेय, गोरंट्याल यांचं टीकास्त्र. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे जे अडीच ते तीन कोटी लाभार्थी आहेत ते आता चाळीस ते पन्नास हजारपेक्षा जास्त लाभार्थी राहणार नाहीत, गोरंट्याल. आता तुम्हाला एकवीसशे रुपये महिलांना द्यावेच लागणार नसता आम्ही तुमच्या विरोधात रस्त्यावर येऊन आंदोलन करू, गोरंट्याल यांचा इशारा. महायुती सत्तेत आली तर फक्त लाडकी बहीण योजनेमुळेच, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता दिली आहे. लाडकी बहीण योजनेत तीन कोटी लाभार्थी असून महायुतीला सहा कोटी मतदान पडलंय असं गोरंट्याल म्हणाले. मी बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आम्ही पडलो तर फक्त लाडकी बहीण योजनेमुळेच, असं स्पष्टीकरण गोरंट्याल यांनी दिलंय. सरकारचं गरज सरो वैद्य मरोसारखं झालं असल्याचं टीका देखील गोरंट्याल यांनी केली आहे. लाडक्या बहिणीला आता कोणत्याही प्रकारे मदत भेटणार नाही यासाठी महायुती प्रयत्न करत असल्याचा आरोप गोरंट्याल यांनी केलाय. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे जे अडीच ते तीन कोटी लाभार्थी आहेत ते आता चाळीस ते पन्नास हजारपेक्षा जास्त लाभार्थी राहणार नसल्याचं गोरंट्याल म्हणाले. आता तुम्हाला एकवीसशे रुपये महिलांना द्यावेच लागणार नसता आम्ही तुमच्या विरोधात रस्त्यावर येऊन आंदोलन करू, असा इशारा देखील गोरंट्याल यांनी महायुती सरकारला दिला.
हे महायुतीने जे मास्टर स्ट्रोक मारला होता लाडकी बहीण योजनेच्या नावाने, त्याचा फायदा त्यांना प्रचंड बहुमताने सत्तेमध्ये त्यांना सत्तामध्ये जे आणला ते फक्त लाडकी बहीण योजना. एकूण तीन कोटीपर्यंत ते लाभार्थी या योजनामध्ये आहे आणि तीन कोटी महिला आणि ॲडिशनल एक एक जर त्यांनी जोडला तर सहा कोटी मतदान महायुतीला पडला. त्यामुळे आमच्यासारखे मी असेल, बाळासाहेब थोरात असेल, पृथ्वीराज बाबा असेल, आमचे जसे दिग्गज लोक जे पडले फक्त हे लाडकी योजनामुळे. आता सरकारचं असं आहे, गरज सरे वैद मोरो सारखा झालेला आहे. आता या लाडकी बहिणीला या पुढं मदत कोणत्या प्रकारचं भेट भेटायला भेटणार नाही त्यासाठी ते जे प्रयत्न करतात ते जे शर्त लावले, अडीच लाखपेक्षा वार्षिक उत्पन्न नको, ज्या घरात चार चाकी आहे त्यांना नको, सरकारी नोकरी असेल त्याला नको, घरात एखादा मास्टर असेल त्याला नको, घरात एखाद्याने संजय निराधार योजनेचा फायदा घेतला असेल त्याला नको. असं अपात्र करण्याचे जे त्याने दहा पंधरा अटी ठेवली, मला वाटतंय की महाराष्ट्रात जे ते अडीच ते तीन कोटी लाभार्थी आहे त्यापैकी फक्त चाळीस ते पन्नास हजारपेक्षा जास्त लाभार्थी राहणार नाही. आणि आता तुम्ही जे मॅनिफेस्टो तुमचा होता की आम्ही पंधराशे नाही आता एकवीसशे देणार. आता तुम्हाला एकवीसशे रुपये या अडीच तीन कोटी महिलांना द्यावाच लागेल, नाहीतर आम्ही प्रचंड आंदोलन तुमच्या विरोधात करणार आहे. ज्या लाडकी बहीणमुळे आपण सत्यात आला त्यांना तुम्ही असा जर धोका दिला असेल तर आम्ही काँग्रेस म्हणून गप बसणार नाही, रस्त्यावर येणार.